बातमी आहे बीडमध्ये पंकजा आणि जरांगे पाटील यांच्या भाषणातील टीकेवरून रंगलेल्या राजकारणाची. मनोज जरांगेंनी काल त्यांच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंवर पातळी सोडून टीका केली. मराठ्यांनी तुम्हाला 30 वर्ष झक मारायला निवडून नाही दिलं अशा शब्दात जरांगेंनी त्यांनी हल्लाबोल केलाय. जरांगेंच्या या टीकेला उत्तर देण्यासाठी पंकजा मुंडे पत्रकारांशी बोलण्याची शक्यता आहे. शिवाय पंकजा मुंडेंच्या प्रतिक्रियेनंतर मनोज जरांगे सुद्धा पत्रकार परिषद घेणार आहेत. शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा देऊन दरमहा 10,000 पगार द्यावा आणि हेक्टरी 70,000ची मदत करावी यासाठी जरांगे पत्रकार परिषद घेणार आहेत. पण याच पत्रकार परिषदेत ते पंकजांना उत्तर देण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, खरं तर काल झालेल्या भाषणामध्ये जरांगेंनी पंकजा मुंडेंवर खालच्या पातळीची टीका केली अशी तक्रार, अशी चर्चा सगळीकडे सुरू आहे आणि त्याचवरून आज पत्रकार परिषद दोघांच्याही होत आहेत. नेमकी काय अधिक माहिती या संदर्भात, काय नेमकं बोलू शकतात पंकजा मुंडे?
मनोज जरांगेंनी पत्र जे काय नारायणगडावरनं वक्तव्य केलं, अर्थात त्याचा निषेध सर्वीकडे होतोय आणि पंकजा मुंडे सुद्धा या संदर्भात स्वतःची भूमिका मांडण्याची एक शक्यता वर्तवली जाते. आज दिवसभरामध्ये पंकजा मुंडे जरांगेंच्या बाबतीतली काय भूमिका मांडतात हे पाहणं गरजेचं राहील. पण परत एकदा जरांगे विरुद्ध म्हणजे ओबीसी असं एक सर्वसाधारणपणे चित्र परत एकदा तयार होताना शक्यता अधिक दिसतं. कारण की जरांगेंना सुद्धा मुद्दा म्हणून ओबीसीला डिस्टर्ब करायचं आहे, कुठे ना कुठेतरी ओबीसी समाजाला डिवचायचं आहे आणि स्वतःला मराठा समाजाचा नेता आहे असं वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करायचा असं दिसून येतं. कारण की ज्या पद्धतीने त्यांनी पंकजा मुंडेंच्या विषयी वक्तव्य केलं ते मुळात एक महिलांविषयीचं विधान वक्तव्य करताना कोणत्याही राजकीय नेत्यांनी एक तारतम्य बाळगायला हवं असं म्हटलं जातं. पण जरांगेंकडनं हे मुद्दामून कृती केली गेली आहे का, ओबीसीला मुद्दामून डिवचण्याचा प्रयत्न आहे का, अशी एक शक्यता वर्तवली जाते. अर्थात पंकजा मुंडे भाजपाच्या नेत्या आहेत, गोपीनाथ मुंडेंसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या कन्या आहेत आणि या सगळ्या त्यांच्या बॅकग्राऊंडमुळे पंकजा मुंडेंना सुद्धा आता परत एकदा त्याला प्रत्युत्तर देण्याची परिस्थिती आलेली आहे. एका बाजूला जरांगे हे मराठा स्पिरिट मराठवाड्यामध्ये परत एकदा सुरू करतायत, त्यांना स्वतःची मताची किंवा राजकारणाची बेगमी करायची आहे, तर दुसरीकडे पंकजा मुंडेंना सुद्धा आता दोन हात करण्याची तयारी दाखवल्याचं दिसून येतं. कदाचित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये पंकजा मुंडे जरांगेंविषयी जी भूमिका मांडतील ते पाहणं गरजेचं राहील. अर्थात त्याला प्रत्युत्तर परत एकदा जरांगे देतील दिवसभरामध्ये पंकजा मुंडेंनी जी काही आरोप करतील, टीका करतील त्याला, पण आरोप प्रत्यारोपांचा खेळ हा एक चित्र तयार असं दिसतोय की परत एकदा मराठवाड्यामध्ये विशेषतः बीड, परभणी, जालना या सगळ्या पट्ट्यामध्ये परत एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र तयार करायचं आहे का, आणि हे कुणाचं राजकीय एक षडयंत्र आहे का, किंवा राजकीय आरोप करत असताना यातला काही एक उद्देश आहे का, असे असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. पण तुर्तास परत एकदा कालच्या दसऱ्याच्या मेळाव्याच्या निमित्तानं जरांगे विरुद्ध पंकजा मुंडे त्यांनी त्यांच्या त्यांच्या समाजाची भूमिका मांडलेली आहे. पण ती भूमिका मांडत असताना त्याला एक वेगळा रंग देऊन आता परत एकदा एकमेकांच्या विरोधात परत आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता वर्तवली जाते. दीपाली.
निश्चितच सागर, त्यामुळे या दोन्ही पत्रकार परिषदेवर आपलं लक्ष असेल. धन्यवाद सागर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.